बदलापूरमध्ये अकरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यात आली आहे. आरोपीला एकतीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी आहे. अकरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिला गरोदर करणाऱ्या नराधमाला पोलिसांना बेड्या ठोकल्या.
बाबा, मी उद्या शाळेत नाही जाणार. उद्या माझ्याही बाबतीत असं घडलं तर? मेणबत्ती घेऊन चालला जरी तू, पण तुझा आवाज कोणी ऐकलाच नाही तर? उद्या माझ्यासोबत काय घडले ते मी तुला सांगू शकेल का? माझ्या सुरक्षेची जबाबदारी साऱ्याची आहे, तरी मी सुरक्षित आहे का? जशी मी लाडकी आहे ना तुमची, तशी ती पण होतीच ना. तिच्यावर होणारा अत्याचार पाहता असं वाटतं की मी सुरक्षित आहे का? बाबा, किती कठीण आहे ना हे बालपण, हे मला कळतं वयाच्या आधीच कळतं. तुला याची खरंच जाणीव आहे का? तुझ्या मते तू सुरक्षित आहे?